करू आता वनवास लागला माझ्या माग. मग काय करू आता? बोल, रडून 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 माझा गळा गेला. नवरा गेला सोडून. दारू पिऊ नका म्हणत होते, दारू पिऊन पिऊन बरबाद झाला. लग्न झालं नाही तर लेकरू जन्माला घालून बसला आणि तू गेला की गेला. आता लेकराचा वनवास मला बघायचा आला. आता काय करू, कशी करू, आता जिंदगी कशी जाळू? आता मी मेली असते त्याच्या माग, पण आता लेकरू ठेवला. आता लेकराकडे बघायचं आलं, आता लेकराकडे बघून जीवन जाळायचं आलं. गप्पाताई, रडू नका. तुमचं हे रडणं हे वाईट पाहून मलाच रडायला येते. नका रडू ताई, कारण आम्ही आहात ना तुमच्या पाठीशी. लेकरू जन्माला आलं कारण त्याच्या शेवटपर्यंत लेकराला तुमच्या सुखादुखात तुमचे पोटा पाण्याचा व तुमच्या लेकराचं शिक्षण मी पाहतो. पण रडू नका ताई, रडू नका, शांत व्हा. आता गेलेलं गेलं, आता तो काय परत येणार आहे का? नव्हतं करायचं पण चूक झाली, केलं, दारू पेली, वाहन चालवलं, ॲक्सिडेंट झाला, करायचं काय? रडू नका, आम्ही आहात तुमच्या पाठीशी. ते खरं झालं. अहो, माय बापाचं भावाचं प्रेम सर्वच घेतात. तुम्ही सांभाळचाल, पण तो निघून गेला. आता बा नवऱ्याचं सुख कोण घेईल का? आता जिंदगी जाळायची आली. बरं की मेला, त्याच्या माग मीही जात होते, पण लेकरू जन्माला घालून बसला. आता त्या लेकराकडे कोण बघल? कोणी कोणाचं नसतं. लेकरू, अहो लेकरू गेलं, बाप गेला तेवढ्यात, परंतु लेकरू, लेकराला माय पंखा खाली घाली, पंखा खाली घेऊन त्याचा सांभाळ करल, लेकराकडे बघल, पण त्या लेकराला कोण आहे? लेकराकडे बघून माझा जीव टुळटुळ होते, लाई लाई होते. माय, काय करू आता? नवरा नाही, जोडा नाही, सगळं भेटत पण नवऱ्याचं सुख भेटत नाही. जोडा म्हणायला नाही, आधार गेला, आसरा गेला. ए माय, काय करू आता? भली आमच्या पैशात काढून तुम्हाला पैसे आम्ही देत नाही दारू प्या म्हणून, भली तुमच्याच कष्टाची तुम्ही दारू पित आहे. गाडगे महाराज म्हणतात, ज्याच्या घरात दारू आहे त्याचं घरबाद त्याचं घर बरबाद झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही तुमच्याच कष्टाचे पेताय. तुम्ही करा कष्ट, आनंदानं राहा, खा, पण आपली बायको आपली लेकरं पहा. अरे तुम्ही गेल्यास ते कसं जीवन जगतील? बाईचं विधवा होऊन जगणं, बाई म्हणून जन्माला येणं आणि विधवा होऊन जगणं, नवरा जर पाहत नसेल, नवरा नांदवीत नसेल, मारत असेल तर तिचं जगणं किती कठीण आहे. तू किंमत नाही केलीच तर त्याला समाजात किंमत नाही. नवऱ्याने इज्जत करावी, प्रेम करावं, तिचा कोणा चार चौघात अपमान करू नये. तुला बोलायचं तर बोल, चूक काढ, परंतु एकांतात. जर तू नाही बघितलास तर तिचे सासू सासरे, तुझे आईबाप, भाऊ बहीण ना भाऊजाई, तिला ना समाजात किंमत नाही, एवढं लक्षात कर बाळा. म्हणून जीवाची पर्वा बघत नाही, स्वतःला संपवतात. जरा दुःख झालं की संपवतात. अरे त्या मायमाऊलीनं कसं करायचं? <clears throat> अरे एखाद्या वेळेस आईनं लेक दोन लेकराला जन्म दिला असेल, एक जरी पोरगं मेलं तर दुसऱ्या पोराच्या जीवावर आईबाप जगतात. पण तसं पत्नीचं आहे का? बघ बघ जरा, तसं पत्नीचं आहे का? नवरा गेला तर तिला दुसरा नवरा करता येतो का? पण नवरा केला तर ती दुसऱ्या लेकराची जबाबदारी घेतो का? <clears throat> आपच्याच आपल्याच पोटच्या लेकराची जबाबदारी घेतो. आज बायको चालते, पण दुसऱ्याच्या पोटचं लेकरू जे असतं ते स्वीकारायला तयार नसतो समाज, ते स्वीकारायला तयार नसतो. एखादी बाई बाई एखाद्या पुरुषाची लेकरं सांभाळायला तयार होते, पण दुसरा पुरुष आपल्या दुसऱ्या पत्नीच्या नवऱ्याचे लेकरं सांभाळायला तयार नसतात. किती त्या बाईचा वनवास. अरे की विधवा म्हणून जगणं, एखाद्या बाईचा नवरा नांदवीत नाही, अशा बायांचे किती हाल, किती जगणं आहे, किती कटाक्षिक आहे, किती वाईट आहे. म्हणून मला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचं आहे की कारण आज जे तरुण मुलं बर्बाद होत चाललेत, कमी वयात मरत चाललेत, कुणाचा ॲक्सिडेंट झाला, कुणाचा खून झाला, कुणाचं मर्डर झालं, कुणा औषध पेलं, कुणी ॲक्सिडेंट झाला, कुणी चांगला होता, कुणी कसं गेलं, हे खूप प्रमाण आजच्या युगात, आजच्या परिस्थितीमध्ये हे पाहायला भेटत आहे. तर बघ जरा, अरे आपण निघून जातो, आपण निघून जातो. जसं आईला जेवढं दुःख होतं त्याच्याही पेक्षा दुप्पट दुःख त्या बायको सहन करते. आईला दुःख झालं तर आईचे डोळे पुसणारा जे मुलगा असतो दुसरा, त्या आईचे डोळे पुसणारा असतो. तिला म्हणतो, अगं भाऊ भाऊ गेला, तुझा मुलगा गेला, मी मुलगा आहे. तसं भाऊजाईचे डोळे पुसायला तो त्याला अधिकार आहे का? जरी असला की त्यानं मोप आपल्या भावाप्रमाणे तिचे डोळे पुसल, पण समाज त्या नजरेत पाहिल का त्याला? कारण नवरा गेला आणि दिरानं डोळे पुसले तर लोक बघ कसं नजरेत पाहतात. कारण समाज नुसता निं निंदायला असतो, चुका का शोधण्याला असतो, पण सुखादुखामध्ये काय परिस्थिती आहे याला हे ना याचं घेणं घेणं नसतं. अरे जसं आईला आपण एक मुलगा गेला दुसरा आधार असतो, पण तसं बाईला नसतं. लक्षात ठेव बाळा, लक्षात ठेव बाळा, लाल मणी तोडले, काळे मणी जोडले. तुझ्यासाठी आई बाप गणगोत भाऊ बंद बंद सगळे तोडले आणि सासरचे नाते जोडले. तुझ्यासाठी तिनं घरदार मा आपलं माहेर सोडलं. तुझ्यासाठी तिनं जिंदगी जाळली. तुझ्यासाठी संसार थाटवला, पण तूही दारू प्यालास, व्यसन केलास आणि तूही गेल्यास तिनं विधवा म्हणून जीवन जगते. आज तिला समाजात आहे का मान पाणी? आज तिला आहे का तिचा आदर आहे का? तिला वेगळ्या नजरेत पाहतो. अरे जे या स्त्री तरी बघा. म्हणून मला या समाजातल्या सगळ्या तरुण मुलांना, आज पुरुषांना सांगणं काम आहे, कारण आपण खुशाल मरतो, आपण शांत होतो, पण मरणं सोपं आहे, पण या जिंदगीत वावरणं कठीण आहे, खूप कठीण आहे. अरे जगण्यापेक्षा मेलेलं परवडलं हे म्हणून. कारण खरोखरच अरे आभार मानावे त्या शाहू महाराजांचे. शाहू महाराजांनी सुद्धा त्या काळात छत्रपती शिवाजी महाराजांचे आभार मानावे. छत्रपती शिवाजी महाराजांनी सगळ्याला समान स्वराज्य दिलं. स्वराज्याच्या माध्यमातून महिला सगळ्याला जगण्याचा अधिकार दिला. कारण जिजाऊ होत्या, ज्यावेळेस त्यांची पत्नी वारले तर सतीत जाण्याचा अधिकार होता, पण त्यांना जाऊ दिलं नाही शिवरायांनी, कारण हा प्रथा बंद झा झा- झाली पाहिजे. शाहू महाराजांनी सुद्धा कोल्हापूरमध्ये विधवा महिला झाली तिला दुसरं करण्याचा, लग्न करण्याचा अधिकार दिला. ज्योतिराव फुल्यांनी एक बाई का पोटात लेकरू होतं, की लेकरू काशीबाई नावाची महिला ब्राह्मण समाजाची विधवा झालं, तिला जगण्याचा अधिकार नव्हता. कारण पोटात लेकरू असेल तर दुसऱ्यांना दुसऱ्याच्या पोटचं लेकरू आहे असं लोक समजायचे पहिलंचे. म्हणून तिनं विहिरीत उडी ठोकण्यासाठी जात होती, पण तिलाही संपवण्याचं काम करत होते. पण तिला ज्यो ज्योतिराव फुल्यांनी अडवलं, तिला बहीण मानलं, तिची डिलिव्हरी सावित्रामाईनं केली आणि त्याचं नाव यशवंत ठेवलं. बाबासाहेबामुळं आज या कायद्यामुळं सगळ्यालाच अधिकार मिळाला. मुलाला तेवढाच अधिकार तेवढा मुलीलाही अधिकार दिला, जगण्या बोलण्याचा, नवऱ्याच्या प्रॉपर्टीत आपल्या वडिलाच्या प्रॉपर्टीत अधिकार देण्याचा, विधवा झाली तिला लग्न करण्याचा अधिकार मिळाला, एखादा नवरा सोडून गेला असेल तिला लग्न करण्याचा अधिकार मिळाला. एवढा आज आपण या संतांच्या भूमीत आहात. शाहू छत्रपती शिवाजी महाराज बाबासाहेब आंबेडकरांच्या या महाराष्ट्र या भारतातले आहात. तर इथल्या प्रत्येक महिला पुरुष गुण्या गोविंदांना नांदावा, सुखाने नांदावा. म्हणून मला एवढाच संदेश द्यायचा आहे की आज महिलांचं काय जगणं आहे आणि काय नाही, एवढंच मला बोलायचं आहे. जर काय चुकलं हुकलं असेल तर हा आपली क्षमा मागतो आणि सर्वांनाच जय संत, जय शिवराय, जय ज्योती, जय आपलं जय भीम, जय लहुजी, जय संविधान. चला.